नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. स्वतःचा मोबाईल फोडून नागरिकाकडून पैसे उकळणारा Digras शहरात सक्रिय. गर्दीच्या ठिकाणावरून पायी चालायचे व वाहनधारकाला स्वतः धक्का मारून हातातील मोबाईल खाली पाडायचा व नागरिकांना मोबाईलचे पैसे मागणारा चोरटा Digrasमध्ये सक्रिय झाला असून आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी याच चोरट्याने एका दुचाकी स्वारास धक्का देऊन पैसे उकळण्याचा प्रकार केला, परंतु पोलीस स्टेशनमध्ये चल म्हणताच त्या चोरट्याने पोबारा केला. Digras शहरातील गजानन टॉकीज हा वर्दळीचा भाग असल्याने या चोरट्याने पायी चालताना एका दुचाकी स्वारास धक्का दिला व स्वतःचा आधीच फुटलेला मोबाईल रस्त्यावर टाकून दुचाकी स्वारास तुझ्यामुळेच माझा मोबाईल फुटल्याचा कांगावा केला. दुचाकी स्वाराने पोलीस स्टेशनमध्ये चालण्याचे सांगितले व नागरिक जमा होत असल्याचे पाहून या चोरट्याने पोबारा केला. सदर फोटोतील इस्माने असाच प्रकार अनेक वेळा करून नागरिकाकडून पैसे उकळले आहे. सदर इस्माचे असे कृत्य आपणासोबत घडल्यास पोलीस स्टेशनला कळविल्यास त्यावर कारवाई होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.